दहिवडी महावितरण कार्यालयातील लाईनमन लाच घेताना रंगेहात सापडला, जनतेत चर्चा, कारवाई होईल की सुटका? सातारा जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील दोन ठिकाणी एकाच दिवशी धडक कारवाई करत सरकारी कर्मचाऱ्यांना लाच घेताना पकडले. या कारवाईत दहिवडी महावितरण कार्यालयातील लाईनमन राहुल महालिंगे यांचा समावेश असून दहिवडी शहरातच त्यांना 5000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका व्यावसायिकानं आपल्या दुकानासाठी नवीन विद्युत कनेक्शन जोडण्यासाठी कामासाठी अर्ज केला होता. मात्र त्यासाठी महालिंगे यांनी 5000 रुपयांची लाच मागितल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे गोपनीयरित्या पोहोचली. त्यानंतर विभागानं गुरुवारी दहिवडीत सापळा रचून कारवाई केली. नियोजनाप्रमाणे तक्रारदारानं पैसे देताच पथकानं महालिंगे यांना प्रत्यक्ष लाच घेताना पकडलं. या कारवाईनंतर दहिवडी व परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. स्थानिक पातळीवर असा आरोप आहे की महालिंगे यांनी महावितरणमध्ये कार्यरत असताना काही ठेकेदारांशी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार केल्याची चर्चा आधीपासूनच होती. त्यामुळे या अटकेनंतरही ते स्वतःची सुटका करून घेतील का, असा सवाल नागरिकांमध्ये विचारला जातोय. सध्या लाचलुचपत विभागानं या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला असून जिल्ह्यातही महावितरणमधील इतर कर्मचाऱ्यांवरही विभागाचं लक्ष केंद्रित होण्याची शक्यता आहे. दरम्यान सर्वसामान्य जनता महालिंगे यांच्यावर कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त करते. सरकारी यंत्रणेत काम करणाऱ्यांनीच जनतेला त्रास देऊन पैसे उकळणं थांबलं पाहिजे, अन्यथा अशा प्रकरणाची जनता विश्वास संपतो, असं एका नागरिकानं सांगितलं आहे. ही कारवाई सातारा जिल्ह्यातील सरकारी यंत्रणेत चाललेल्या भ्रष्टाचारावर लाचलुचपत विभागाचं प्रत्युत्तर ठरेल का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.